नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी के क्वेश्चन्स बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंधरा प्रश्न बघणार आहोत आणि या पंधरा प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तर येतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, सरन्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? ऑप्शन्स आहे पंतप्रधान, राष्ट्रपती, मंत्रिमंडळ, न्यायिक आयोग. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, राष्ट्रपती. सरन्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम झाला आहे? ऑप्शन्स आहे भीमा, कृष्णा, प्रवरा, गोदावरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, गोदावरी. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील पर्यायांपैकी कोण राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करत नाही? ऑप्शन्स आहे लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य, विधानसभेचे निवडून आलेले सदस्य, विधान परिषद सदस्य. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, विधान परिषद सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान करत नाही. बाकी ऑप्शन नंबर वन आहे लोकसभा सदस्य, त्यानंतर ऑप्शन नंबर टू राज्यसभा सदस्य, ऑप्शन नंबर थ्री विधानसभेचे निवडून आलेले सदस्य. हे तीनही काय करतात? राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करतात. फक्त विधान परिषद सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान करत नाही. म्हणून ऑप्शन नंबर फोर आपलं या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खताच्या निर्मितीसाठी कोणत्या वायूचा उपयोग होतो? ऑप्शन्स आहे कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन, ओझोन आणि मिथेन. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, नायट्रोजन. खतांच्या निर्मितीसाठी नायट्रोजन या वायूचा वापर करतात. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, ॲडम स्मिथ कोणत्या शास्त्राचे जनक आहेत? ऑप्शन्स आहे भूगोल, अर्थशास्त्र, मानसशास्त्र आणि रसायनशास्त्र. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, अर्थशास्त्र. ॲडम स्मिथ हे शास्त्रज्ञ अर्थशास्त्राशी रिलेटेड आहेत. प्रश्न क्रमांक सहा आहे, जमिनीत घुसलेल्या सागराच्या अरुंद भागास काय म्हणतात? ऑप्शन्स आहे सामुद्रधुनी, त्रिभुज प्रदेश, पूर मैदान आणि आखात. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, आखात. जमिनीत घुसलेल्या सागराच्या अरुंद भागास आखात असं म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? ऑप्शन्स आहे तिसरा, दुसरा, सातवा आणि आठवा. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, सातवा. क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचा जगात सातवा क्रमांक आहे आणि लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात पहिला क्रमांक आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, सूर्यापासून येणारी काही किरणे जीवसृष्टीला अपायकारक असतात. अशा किरणांपासून जीवसृष्टीचे संरक्षण कोणता वायू करतो? ऑप्शन्स आहे ओझोन, ऑक्सिजन, कार्बन, नायट्रोजन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, सूर्यापासून येणारी काही किरणे जीवसृष्टीलाही अपायकारक असतात आणि अशा अपायकारक किरणांपासून ओझोन हा वायू जीवसृष्टीचे संरक्षण करत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, समाजवादी अर्थव्यवस्था असलेला देश कोणता आहे? ऑप्शन्स आहे भारत, अमेरिकन संघराज्य, चीन आणि फ्रान्स. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, चीन. चीन हा देश समाजवादी अर्थव्यवस्था असलेला देश आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, देशाच्या राज्यकारभाराची खरी सूत्रे ही कोणाकडे असतात? ऑप्शन्स आहे पंतप्रधान व मंत्रिमंडळ, त्यानंतर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती, लोकसभा आणि न्यायमंडळ. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर वन, पंतप्रधान व मंत्रिमंडळ यांच्याकडे देशाच्या राज्यकारभाराची खरी सूत्रे असतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, संविधानानुसार राज्यकारभार चालतो आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे? ऑप्शन्स आहे राष्ट्रपती, मंत्रिमंडळ, जनता आणि न्यायालय. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, राष्ट्रपती. देशाचा राज्यकारभार हा संविधान संविधानानुसार चालतो आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी ही राष्ट्रपतीवर असते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, शक्तिकांत दास हे कोणत्या बँकेचे गव्हर्नर आहेत? ऑप्शन्स आहे R B I, S B I, H D F C, I C I C I. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number one, R B I. Shaktikanta Das हे आर बी आय या बँकेचे गव्हर्नर आहेत. आणि शक्तिकांत दास हे आर बी आय बँकेचे कितवे गव्हर्नर आहेत ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, शत्रूच्या मुलखातून वसुलीचा जो चौथा हिस्सा शिवराय घेत होते त्यास काय म्हणले जायचे? तर ऑप्शन्स आहे चौथाई, कर, वसुली, शिवाई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, चौथाई. शत्रूच्या मुलखातून वसुलीचा जो चौथा हिस्सा घेतला जात होता त्यास चौथाई असे म्हणत असत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, महात्मा फुले यांनी कोणत्या ग्रंथात शेतकऱ्यांची विदारक चित्र रेखाटले आहे? ऑप्शन्स आहे गुलामगिरी, शेतकऱ्यांचे आसूड, ब्राह्मणांचे कसब आणि तृतीय रत्न. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, शेतकऱ्यांचे आसूड. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे आसूड या ग्रंथामध्ये शेतकऱ्यांचे विदारक चित्र रेखाटलेले आहे.
बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. हाडे मजबूत असण्यासाठी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? ऑप्शन्स आहे कॅल्शियम, लोह, क्षार, कर्बोदके. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर वन, कॅल्शियम. हाडे मजबूत असण्यासाठी कॅल्शियम या घटकाची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे बरेच व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे आणि त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपले इतर व्हिडिओजसुद्धा बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.